जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या Bspk swarajya academy या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आपण पाहतोय पाचवी स्कॉलरशिपची सिरीज. यामधील प्रथम काही व्हिडिओंमध्ये आपण स्वाध्याय क्रमांक एक पॉईंट एक, स्वाध्याय क्रमांक एक पॉईंट दोन हे पाहिलं आहे आणि आता या व्हिडिओमध्ये आपण स्वाध्याय क्रमांक एक पॉईंट तीन पाहणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण पाहतोय पाचवी स्कॉलरशिपमधील बुद्धिमत्ता या विषयातील स्वाध्याय क्रमांक एक पॉईंट तीन. बघूया या स्वाध्यायामध्ये कोणते प्रश्न विचारलेले आहेत. इथे पहा, एक अक्षरमाला दिलेली आहे आणि या अक्षरमालेवर आधारित प्रश्न आहे. खाली दिलेल्या अक्षरमालेतील के या अक्षरापासून व्ही हे अक्षर कितव्या स्थानावर आहे? पहा आता के पासून व्ही कितव्या स्थानावर आहे. आता अक्षरमाला पहा आणि यामध्ये के अक्षर बघा कुठे आहे. A B C D E F G H I J K. आता हे के आपल्याला सापडलं. आता के पासून व्ही हे अक्षर कितवं आहे मोजूया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरावं. व्ही कितवं आहे? अकरावं. म्हणून पर्याय क्रमांक एक हे याचं बरोबर उत्तर आहे. चला दुसरा प्रश्न बघूया. दिलेल्या अक्षरमालेत के या अक्षराच्या तुलनेत आर अक्षराच्या अधिक जवळ असलेले अक्षर कोणते? पाहता प्रश्न व्यवस्थित समजून घ्या. के या अक्षराच्या तुलनेत आर अक्षराच्या अधिक जवळ असलेले अक्षर कोणते? हे आपण क्लिअर करून घेऊया, म्हणजे आपल्याला अक्षरमाला पाहता येईल. ठीक आहे, पाहता यानुसार दिलेल्या प्रश्नानुसार के या अक्षराच्या तुलनेत आता इथे के अक्षर आहे, आर अक्षराच्या अधिक जवळ असलेले अक्षर कोणते? पर्याय पहा, एन, आर इथे आहे. आता एन हा आरच्या तुलनेत केला जवळ आहे, बरोबर, म्हणून एन ऑप्शन येणार नाही. एम, एम पण केला जवळ आहे, एल, एल पण केला जवळ आहे, परंतु पहा पी, पी हा केला जवळ आहे का आरला जवळ आहे? तर आरला जवळ आहे, म्हणून याचं उत्तर काय येणार? पर्याय क्रमांक चार. प्रश्न तिसरा पहा, वरील अक्षरमालेत ई आणि एन या अक्षरांच्या दरम्यान जेवढी अक्षरं आहेत त्याच्या निम्मी अक्षरे पुढीलपैकी कोणत्या दोन अक्षरांच्या दरम्यान आहेत? पहा आता आपल्याला इथे काय करावं लागेल की ई आणि एन या अक्षराच्या दरम्यान किती अक्षर आहेत हे पाहावे लागतील. आता ई कुठे आहे? इथे, आणि एन इथे. आता याच्या दरम्यान किती आहेत पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, याच्या दरम्यान किती आहेत? आठ. पुढे विचारले त्याच्या निम्मी अक्षरे, याच्या निम्मी किती होतील? चार. मग निम्मी अक्षरे कोणत्या दोन अक्षरांच्या दरम्यान आहेत? एम आणि व्ही मध्ये चार आहेत का बघा. एम इथे आहे, एक दोन तीन चार पाच सहा, नाही जास्त आहेत. ए आणि जी मध्ये इथे पण चार नाहीत. डी आणि आयमध्ये पहा, इथे चार आहेत का? येस. आता इथे डी आहे, इथे आय आहे. एक दोन तीन चार, डी आणि आयमध्ये चार आहेत, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे याचं बरोबर उत्तर असेल. चला पुढे बघूया प्रश्न क्रमांक चार. दिलेल्या अक्षरमालेत पी अक्षराचा डावीकडून असलेला क्रमांक आणि उजवीकडून असलेला क्रमांक यात किती फरक आहे? आता पीचा आपण काय करूया, डावीकडून पण क्रमांक काढू, उजवीकडून पण क्रमांक काढू आणि त्या दोघातला फरक बघूया. चला अक्षरमालेकडं परत ही अक्षरमाला क्लिअर करून घेऊ. प्रश्न लक्षात ठेवा, पीचा आपल्याला डावीकडून आणि उजवीकडून क्रमांक काढायचा आहे पी. आता सुरुवातीला आपण इकडची बाजू म्हणजे ही कोणती बाजू आहे, डावी बाजू, बरोबर. मग डावीकडून आणि उजवीकडून दोन्हीकडून पण काय करायचं आहे, नंबर काढायचा आहे. ठीक आहे, चला आता सुरुवातीला डावीकडून नंबर काढूया. हे किती आहेत, पाच, पाच आणि पाच दहा आणि पाच पंधरा. पीचा कितवा क्रमांक आहे इकडून, सोळावा. कितवा क्रमांक आहे, सोळावा. आणि उजवीकडून हे पाच सहा सात आठ नऊ दहावा, इकडून कितवा आहे, दहावा. सोळा आणि दहा कितीचा फरक होतोय? चला पर्यायाकडे जाऊया. सोळा आणि दहा सहाचा फरक, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन हे याचं बरोबर उत्तर आहे. समजतंय? चला पुढे, दिलेल्या अक्षरमालेतील मध्यभागी असलेल्या अक्षराच्या उजवीकडे दहाव्या स्थानावर कोणते अक्षर आहे? आता अगोदर काय करावं लागेल, मध्यभागी कोणतं अक्षर आहे ते काढावं लागेल आणि त्या अक्षराच्या उजवीकडचं दहावं क्रमांकाचं अक्षर मोजूया. प्रश्न लक्षात ठेवा. चला परत जाऊया आपण अक्षरमालेकडे. अक्षरमालेमध्ये सुरुवातीला एकूण किती अक्षर आहेत हे आपल्याला काढावं लागेल, कारण त्यावरूनच आपण मध्यभागी कोणतं अक्षर येणार आहे ते ठरवतो, बरोबर. कारण मध्यभाग कधी असतो, जेव्हा त्याच्या उजवीकडे आणि डावीकडे दोन्ही साईडला समान अंक असतात, बरोबर. तर बघा आता पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस आणि पंचवीस. किती अंक अक्षर आहेत, पंचवीस. म्हणजे उजवीकडे बारा आणि डावीकडे बारा अंक सोडल्यानंतर, अक्षर सोडल्यानंतर मध्यभागी तेरावा येतोय. पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, अकरा, बारा आणि तेरा. मध्यभागी मला वाटतं एम आहे, बरोबर, एमच येतो मध्यभागी. चला मध्यभाग तर आपल्याला सापडला. आता काय म्हटलंय, मध्यभागी जे अक्षर आहे त्याच्या उजवीकडे दहावा क्रमांक कोण आहे? चला उजवीकडे म्हणजे इकडे जायचं आपल्याला. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा, दहावा. कोण येतो दहावा? डब्ल्यू. चला प्रश्नाकडे परत. दिलेल्या अक्षरमालेतील मध्यभागी असलेल्या अक्षराच्या उजवीकडे दहाव्या स्थानावर कोणते अक्षर आहे? पर्याय क्रमांक चार, बरोबर. पुढे बघा प्रश्न क्रमांक सहा. दिलेल्या अक्षरमालेतील डी पासून ओ पर्यंत असलेली अक्षरे उलट क्रमाने लिहिल्यास तयार झालेल्या नवीन अक्षरमालेच्या मध्यभागी कोणते अक्षर येईल?
पाहता यामध्ये आपल्याला काय करावं लागेल की डी पासून ओ पर्यंत असलेली अक्षरं जी आहेत ती उलट क्रमाने लिहावे लागतील. चला अक्षरमालाकडे जाऊया. डी पासून ओ पर्यंत म्हणजे इथून डी पासून ओ पर्यंतचे उलट क्रमाने. चला आपण लिहून घेऊया अगोदर ते उलट क्रमाने या ठिकाणी. चला या ठिकाणी लिहून घेऊया डी पासून ओ पर्यंतची अक्षरे उलट क्रमाने. ए बी सी, आता डी आहे, डीच्या ऐवजी इथे काय येणार आहे ओ, कारण आपल्याला उलट घ्यायचं आहे ओ पासून. O N M L K J I H G F E आणि शेवटी डी. ठीक आहे, आता उलट क्रमाने आपण लिहिले. आता उलट क्रमाने लिहिल्यास तयार झालेली नवीन अक्षरमाला, मग त्याच्या मध्यभागी कोणतं अक्षर येईल? आता पहा, आता ही जेव्हा तयार होईल एकूण, तर याच्या मध्यभागी कोण येणार आहे? परत एकदा नवीन अक्षरमालेकडे जाऊया. आता बघा, यापासून डी पासून ते ओ पर्यंतचे आपले उलट अंक अक्षर आहेत. आता इथे मध्यभागी एम आहे, म्हणजे ओ पासून डावीकडे दुसरं अक्षर, बरोबर, म्हणजेच आपल्याला डी पासून डावीकडे दुसरं अक्षर घ्यावं लागेल, बरोबर. डी पासून डावीकडे पहिलं आणि दुसरं म्हणजे एफ आहे, म्हणजे मध्यभागी कोणतं अक्षर असणार आहे तर ते एफ असणार आहे. समजतंय? कोणतं अक्षर येईल? एफ, पर्याय क्रमांक एक. चला पुढचा प्रश्न बघूया. अक्षरमालेत के अक्षराचा डावीकडून जो क्रमांक आहे तोच क्रमांक उजवीकडून असणारे अक्षर कोणते? के या अक्षराचा डावीकडून जो क्रमांक आहे तोच क्रमांक उजवीकडून. चला केचा डावीकडून कितवा क्रमांक आहे बघूया. अगोदर हे क्लिअर करून घेऊ. हां, केचा डावीकडून क्रमांक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. केचा डावीकडून अकरावा आहे. आता उजवीकडून अकरावा कोणाचा आहे बघूया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. उजवीकडून अकरावा ओचा आहे. चला प्रश्न परत एकदा बघूया.
अक्षरमालेत के अक्षराचा डावीकडून जो क्रमांक आहे तोच क्रमांक उजवीकडून असणारे अक्षर कोणतं? तर ते आहे ओ, पर्याय क्रमांक चार. येते सर्वांच्या लक्षात. चला पुढे बघूया. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. आता इथे पण आपल्याला काय पाहिजे? समोर अक्षरमाला पाहिजे. चला आपण काय करूया, अगोदर इथे अक्षरमाला लिहून घेऊया वरती, बरोबर? त्याशिवाय आपल्याला प्रश्न सोडवता येणार नाहीत. प्रश्न पहा, अक्षरमालेतील आय ते ओ ही अक्षरे उलट क्रमाने सलग दोन वेळा एका ओळीत लिहिली तर, आता उलट क्रमाने आपल्याला एकाच ओळीत लिहायचे, ठीक आहे. चला लिहूया. ओ एन उलट लिहायचेत ना, M L K J I, परत O N M L K J I. तर उजवीकडून दहावे अक्षर कोणते? आता आपण मोजूया उजवीकडून, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. उजवीकडून दहावं अक्षर कोणतं? के. म्हणून पर्याय क्रमांक तीन हे याचं बरोबर उत्तर आहे. पुढे पहा, अक्षरमालेतील पहिला आणि चौथा या गटांची अदलाबदल केल्यास नव्या अक्षरमालेतील उजवीकडून आठव्या स्थानावर कोणते अक्षर येईल? चला आता अक्षरमालेतला पहिला आणि चौथ्या गटाची काय करायचे? अदलाबदल. चला अक्षरमालेकडे जाऊया. पहा, अक्षरमालेतील पहिल्या आणि कोणत्या सांगितलंय? चौथ्या गटांची. चला अक्षरमाला क्लिअर करूया. पहिल्या आणि चौथ्या गटांची आपल्याला अदलाबदल करायची आहे. आता आपण इथेच करूया ते अदलाबदल, ठीक आहे. पहिला गट हा आहे, दुसरा, तिसरा, चौथा गट हा आहे. आता यांच्या अदलाबदल करू, म्हणजे हा गट इथे नेऊया आणि हा गट इकडे नेऊया, बरोबर. मग आता ह्याच्या अदलाबदल आपण मनात करूया. चला आता इथे आला P Q R S T आणि इथे ए बी सी डी. मग प्रश्नात सांगितलंय अदलाबदल केल्यानंतर उजवीकडून आठव्या स्थानावर सी हे कोणतं अक्षर आहे? उजवीकडून आठव्या स्थानावर कोणतं अक्षर आहे? चला उजवीकडून आठवं स्थान बघूया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, कोणतं? आर. आता आपण अदलाबदल केली ना, पी क्यू आरच्या जागी काय आहे? ए बी सी, म्हणजे आरच्या जागी काय येणार आहे? सी. म्हणून याचं उत्तर काय आहे बघा, पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक दोन सी. ठीक आहे. पुढे दिलेल्या अक्षरमालेतील कोणत्या अक्षराचा डावीकडून असलेला क्रमांक आणि उजवीकडून असलेला क्रमांक सारखा आहे? डावीकडून आणि उजवीकडून क्रमांक सारखा आहे. आपण बघा मागच्या ह्याच्यात पाहिलं होतं की डावीकडे बारा अक्षर आहेत, उजवीकडे बारा आहेत आणि मधोमध कोण आला होता? बरोबर, मधोमध होता तो एम आणि एमचा कितवा क्रमांक आहे? तेरा. मग तो डावीकडून पण तेराच आणि उजवीकडून पण तेराच आहे. मग सारखा क्रमांक कोणाचा आहे तर तो एमचा आहे. ठीक आहे. दिलेल्या अक्षरमालेतील उजवीकडून पंधराव्या अक्षराच्या उजवीकडील सातवे अक्षर कोणते? खूप फक्त काय हे उजवीकडून डावीकडून खेळ आहे सगळा, बरोबर. चला अक्षरमालेकडे जाऊया. उजवीकडून पंधराव्या अक्षराच्या उजवीकडील सातवे अक्षर पाहता, अक्षरमाला पहा, जसा प्रश्न विचारलाय त्या पद्धतीने आपण पण जायचंय, बरोबर. चला त्याच पद्धतीने जाऊया. प्रश्नात विचारले की उजवीकडून पंधरावा क्रमांक असलेला, त्याच्या उजवीकडे परत सातवा पाहिजे, उजवीकडून इकडे उजवी साईड, बरोबर. पंधरावा, पाच एक पाच, पाच दोन दहा, पंधरावा कोण आहे? के. आता याच्या उजवीकडे सातवा, आता हा के इथं आहे, ह्याची उजवी बाजू इकडे असणार, बरोबर. परत सातवा, एक दोन तीन चार पाच सहा सात, परत सातवा कोण आहे? आर, बरोबर. म्हणून पर्याय क्रमांक पहा कितवा पर्याय क्रमांक आहे हा? पर्याय क्रमांक तीन, बरोबर, आर असणार आहे. ठीक आहे. चला पुढे बघूया प्रश्न क्रमांक बारा. आपण या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक अकरापर्यंतच थांबूया. प्रश्न क्रमांक बारापासून पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया, कारण एकच व्हिडिओ लेंदी होण्यापेक्षा आपण याचे विभाग करूया. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बारापासून ते प्रश्न क्रमांक वीसपर्यंत म्हणजे स्वाध्याय एक पॉईंट तीन आपल्या इथे कंप्लीट होईल. हे दहा प्रश्न आपण पुढील भागामध्ये पाहूया. तोपर्यंत इथेच थांबूया. धन्यवाद.